नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. आलेगावकरांनी काढला निषेध मोर्चा. पातूर तालुका ग्राम आलेगाव दहा सप्टेंबर रोजी निघालेल्या आलेगाव ग्रामपंचायत भ्रष्टाचार विरोधात गावाकऱ्यांनी विविध समस्यावर सेकापूर फाटा ते ग्रामपंचायत पर्यंत भव्य मोर्चा काढला. या मोर्चात विविध प्रकारच्या मागण्या नागरिकांनी केल्या असून घरकुल भ्रष्टाचार, नालेसफाई व नाथनगरमधील पाणी समस्या व विविध कामावर भर देण्यात आला. परिसरातील अतिक्रमण पण हटविण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली असून अतिक्रमण धारकांना नोटीस सुद्धा देण्यात आल्या आहेत. या आंदोलनचे मुख्य आयोजक निलेश कापकर यांच्या मार्गदर्शनात हे आंदोलन सुव्यवस्थित पार पडले. यामध्ये सुभाष जैन, अनिल जैन, शुभम खुळे, सलीम भाई, प्रमोद खुळे. या मोर्चात आलेगावकर मोठ्या संख्येने नाथनगरचे रहिवाशी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते व चान्नी पोलीस स्टेशनचे शेर अली एस I व त्यांचा स्टाफ सुद्धा हजर होता. प्रतिनिधी रामचंद्र नावकार, आपण पाहता अकोला न्यूज.
त्यासाठी आहेत का? चार महिन्यानंतर हजार रुपये घेऊन मला मतदान कर, हजार रुपये घेऊन मला मतदान कर, आहे का नाही? असा विषय आहे का नाही? इथं अपंग लोक आहेत, दिव्यांग लोक आहेत. तुम्हाला त्या दिवशी ग्रामपंचायतनं असं आश्वासन दिलं का की आम्ही आजच तुम्हाला पैसे देणार आहोत का आठ दिवसात पैसे देणार आहोत? आपला मोर्चा झाल्यानंतर स- काल रात्री दिलं का नाही एका महिन्यात देतो म्हणून? मग एका महिन्यात देतो, त्याने सांगितलं का किती अपंग आहेत, त्या अपंगांना किती रुपये देणार आहेत, किती तारखेला देणार आहेत? यायनं तर आजपर्यंत किती वेळा सांगितलं. युसुफभाई.
की निलेश कापकरनं जो अतिक्रमणचा मुद्दा मांडला ब्याऐंशी रोडवरील अ, शेकापूर फाटा ते अ, आपल्या फाट्यापर्यंत तो अतिक्रमणचा मुद्दा मांडला, तो ब्याऐंशी काढून देणार आहे. आणि प्रकाश जयंती आणि मायावतीच्या घराजवळचा जो रस ना- नाली आहे ते आम्ही अतिक्रमण काढून ग्रामपंचायत वतीनं रितसर करून देऊ योग्य मार्गाने. ओके.